जुन्या साडीचा खूप भन्नाट असा उपयोग करणार आहोत. मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे.
गोणीचा वापर न करता किंवा शॉपिंग बॅगचा वापर न करता आपण आज खूप सुंदर आणि सिंपल, खूप सोप्या पद्धतीने छान असं organizer बनवणार आहोत. 23 बाय 43 इंच ह्या साडीच्या कपड्याचं मेजरमेंट आहे. सगळ्या बाजूने मी बारीक फोल्ड करून घेतलेला आहे आणि सगळ्या बाजूने मी शिवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला बारीक फोल्ड करायचा आहे आणि पूर्ण आपला हा कपडा जो आहे तो सगळ्या काठ जे आहे ते बारीक फोल्ड करून आपल्याला शिवून घ्यायचा आहे. खूप
सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकतं, इतकी सोपी पद्धत आहे. त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून झाल्यानंतर आता आपल्याला इथे चैन लावायची आहे. तर चैनसुद्धा लावण्याची खूप सोपी पद्धत आहे. ज्यांना चैन लावता येत नाही, टॉप स्टिच करता येत नाही, त्यांच्यासाठी खूप छान ट्रिक आहे ही. तर चैनीची सरळ बाजू वरती ठेवायची, अशा पद्धतीने आपल्याला चैनीवरती आपल्याला ही जी बाजू आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून द्यायची आहे आणि इथे पिनअप करून आपल्याला सरळ चैन जी आहे ती शिवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला पिनअप करायचं आहे आणि फक्त आपल्याला वरचाच एवढा भाग जो आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे सरळ. तर मी तुम्हाला हे मशीनवरती दुसऱ्या बाजूचं दाखवते कसं शिवायचं ते. तर अशा पद्धतीने चैनीवरती हा भाग ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला सरळ असं पिनअप करून पूर्ण असं सरळ शिवून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकतं, इतकी सोपी पद्धत आहे. आणि आपली साडी भरपूरच मोठी असते, अशा भरपूर तुम्ही organizer बनवू शकता एका साडीमध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते चैन जी आहे ती चैनीवरती आपल्याला दुसरा जो भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि आपल्याला इथे सरळ अशी टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर इथे आपल्याला चैनला कुठेही टॉप स्टिच करायचं नाही आहे, कुठेही दाबायचं नाही, सरळ आपल्याला चैन अशी सरळ बाजू चैनीची वरती ठेवायची आहे. कपडासुद्धा आपल्याला सरळच असला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते चैन लावून घ्यायची आहे. तर एका साडीमध्ये तुम्ही भरपूर असे organizer मोठे छोटे बनवू शकतात. तर इथे आपण कुठेही अस्तरचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने चैन जी आहे ती मी कपड्याला जॉईन करून घेतलेली आहे. चैन जे आहे ते सगळ्या बाजूने मी शिवून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं जी चैन आहे ते आपल्याला इथे कट करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते एक रनर टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे दोन रनरसुद्धा टाकू शकतात. तर सिंपल मी एकच रनर टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे चैनीचा तो असा पकडायचा आहे आणि आपल्याला सेंटर मार्क करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चैन पकडायची आहे आणि आपल्याला सेंटर व्यवस्थित असा मार्किंग करून घ्यायचा आहे. इथे हा सेंटर असा मार्क करायचा आहे. तर इथे तुम्ही खडूने सुद्धा मार्क करू शकतात किंवा मग इथे छोटासा एक नॉच सुद्धा देऊ शकतात. तर दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने दुसरी सुद्धा बाजू आपल्याला तिथे सुद्धा आपल्याला सेंटर मार्क करायचा आहे. तर मी ते छोटासा नॉच देणार आहे, कट करून घेणार आहे आणि मग आपल्याला इथे जे आहे ते आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे खडूच्या मदतीने.
त्यानंतर आतला जो कपडा आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. उलटी बाजू अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. तर आतमध्ये जे आहे ती सरळ बाजू आहे. अशा पद्धतीने ह्या सेंटरवरती आपल्याला चैन ठेवायची आहे आणि आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे. आणि समोरसुद्धा आपल्याला चैनीचा सेंटर आपल्याला याच्यावरती ठेवायचा आहे. सेंटरवरती सेंटर ठेवून आपल्याला इथे दोन्ही बाजूने व्यवस्थित पिनअप करून घ्यायचा आहे. सेंटरवरती सेंटर ठेवायचा. चैनचा सेंटर आपण जो सेंटर मार्क केला होता तो एकावरती एक दोन्ही मी ठेवून दिलेले आहे. त्यानंतर मी एक छोटासा कपडा घेतलेला आहे. याची रुंदी मी 3.5 इंच ठेवलेली आहे, लांबी जी आहे ती 15 इंच ठेवलेली आहे. तर यापेक्षा कमीसुद्धा तुम्ही लांबी ठेवू शकता. तर अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपल्याला एक पट्टी तयार करून घ्यायची आहे हँडलसाठी. तर मी ते पट्टी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे सेंटरपासून आपल्याला 2 इंचावरती मार्क करायचा आहे. डाव्या आणि उजव्या बाजूला आपल्याला 2-2 इंचावरती मार्किंग करून आपल्याला इथे अशा पद्धतीने हँडल जे आहे ते असे जॉईन करून घ्यायचे आहेत पिनअप करून. तर इथे व्यवस्थित असे हँडल ठेवायचे आहेत दोन्ही बाजूने. तर जिथे आपण सेंटर मार्किंग केली होती तिथे परत चैन अशी ठेवून द्यायची आहे आणि सगळ्या बाजूने पिनअप करायचा. जी ओपन भाग आहे आपल्याला इथे सरळ आणि इथे सरळ आपल्याला दोन्ही बाजूने आपल्याला शिवून घ्यायचं आहे व्यवस्थित पिनअप करून. तर मी दोन्ही ज्या बाजूने जे आहे ते मी इथे शिवून घेणार आहे. व्यवस्थित पिनअप करायचं आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने मी इथे शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला हे कॉर्नर घ्यायचे आहेत. कॉर्नरवरती आपल्याला 2 बाय 2 इंचाचा असा बॉक्स तयार करायचा आहे. तर चारही जे कॉर्नर आहेत तिथे आपल्याला 2 बाय 2 इंचाचा असा बॉक्स तयार करायचा आहे. तर मी तुम्हाला एक बॉक्स तयार करून दाखवते. चारही बॉक्स आपल्याला अशाच पद्धतीने मार्किंग करायचे आहे. इथे आणि इथे आणि इथे आपल्याला चार ठिकाणी असं मार्किंग करून घेतलेली आहे मी चारही बाजूने कोपऱ्याला कॉर्नरवरती. त्यानंतर हे कॉर्नर कट करायचे आहे. तर हे कॉर्नरसुद्धा मी इथे कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी तुम्हाला एक कॉर्नर जो आहे तो बनवून दाखवते. तर सगळे कॉर्नर सेम ह्याच पद्धतीने आपल्याला बनवायचे आहेत. अशा पद्धतीने कॉर्नर पकडायचे आहेत. इथे अशा पद्धतीने हा कपडा जो आहे तो पकडून घ्यायचा आहे आणि जिथे जॉईंट आहे ना तिथून आपल्याला असा 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने 1 इंचावरती मार्किंग करून अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. चारही कॉर्नर जे आहे ते अशाच पद्धतीने आपल्याला फिनिश करायचे आहे. तिथे आपल्याला सरळ जिथे आपण मार्किंग केलेलं आहे 1 इंचावरती तिथे आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे. तर चारही जे भाग आहेत ते मी अशाच पद्धतीने शिवून घेतलेले आहेत सरळ 1 इंचावरती मार्किंग करून. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला असं टीप मारून घ्यायची आहे. इथे तुम्हाला वेगळी अशी पायपिंग करावी लागणार नाही. तर पायपिंग आणि हे व्यवस्थित असं एकाच कपड्याने आपल्याला तयार होईल, तर दुसरा कपडा आपल्याला लावायची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पायपिंग करू शकता. तर त्यानंतर आपल्याला चेन जी आहे ती ओपन करायची, आतला भाग जो आहे तो बाहेर काढायचा. खूप सुंदर असं आपलं organizer तयार होतं.
तर असेच तुम्ही एका साडीचे भरपूर असे organizer बनवू शकता. तुम्ही हे ट्रॅव्हलिंगसाठी सुद्धा वापरू शकता. जर तुम्ही बाहेर कुठे जात असाल आणि तुम्हाला ब्लँकेट वगैरे घेऊन जायचे असतील तर तुम्ही या बॅगमध्ये घेऊन जाऊ शकता. खूप सुंदर असं आपलं organizer जे आहे ते तयार झालेले आहे. यामध्ये तुम्ही कपडेसुद्धा तुमचे स्टोअर करून ठेवू शकता. दिसायला खूप सुंदर दिसतं आणि याच्यामध्ये अजून स्पेस आहे. मी अजून कपडे यामध्ये ठेवू शकते, एवढा मोठा स्पेस आहे यामध्ये. तर तुम्हाला हे organizer कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खूप जागा आहे यामध्ये.
हे organizer बनवायला खूप सोपं आहे, इझी आहे. यामध्ये माझे अजून कपडे मावतील. तुम्ही हे जे आहे ते असं अडकवून सुद्धा ठेवू शकतात. यामध्ये बरेचसे कपडे मावतील. तुम्ही डेली यूजचे कपडे सुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकतात आणि असं अडकवून ठेवू शकता त्याला. तर तुम्हाला हे organizer कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.